ब्रेकनंतर बघूया, दिल्लीतील पियूष जैन यांच्यावर आयकर विभागाची धाड पडल्यानंतर आता पुष्पराज जैन यांच्या बँक खात्याची तपासणी जी आहे ती केली जाते. आणि जर आपण बघितलं यामध्ये जैन यांच्या मुंबईतील 4 खात्यांची तपासणी करण्यात आली आहे. सर्व खाती SBI Borivali बँकेतील होती आणि HDFC बँकेतील खात्याची तपासणी करण्यात आली असून पार्ल्यातील पुष्पराज यांच्या कार्यालयाची तपासणी करण्यात आली आहे. तसंच पुष्पराज जैन यांची एक कंपनी मालाडमधील पत्त्यावर रजिस्टर आहे, मात्र इथं कंपनीचं कोणतंही कार्यालय नाही आहे. तसंच मालाडमधील निवासी फ्लॅट भाडे तत्वावर देण्यात आला. याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके आपल्याबरोबर आहेत. स्वाती, काय तपशील याबद्दल?
समाजवादी इत्र ज्यांनी खरं तर सुरू केला अशा पुष्पराज जैन यांच्या विविध कंपन्या ज्याच्यामध्ये ते डायरेक्टर आहेत, म्हणजे जवळपास 12 कंपन्या आहेत की त्याचे ते डायरेक्टर आहेत आणि अशा सगळ्या लोकेशन्सवर सध्या इन्कम टॅक्सची रेड सुरू आहे. इन्कम टॅक्स इन्व्हेजन म्हणजे टॅक्स कर करण्यामध्ये ही कारवाई आहे. इन्कम टॅक्स कडून सांगण्यात येते आणि साधारणतः वेगवेगळ्या म्हणजे UP आणि मुंबईसह 50 वेगवेगळ्या लोकेशनवर या क्षणी ही कारवाई सुरू आहे. मुंबईमधलं विलेपार्लेमध्ये जे Pragati aroma oil distilleries private limited ही जी फर्म आहे ज्याचे ते स्वतः पुष्पराज जैन हे डिरेक्टर आहेत आणि त्याचबरोबर इतर आणखी सवाईलाल जैन, प्रभाचंद असतील, पंकज सवाईलाल जैन असतील, पुष्पराज जैन आहेत, हे त्याचे सगळे एकूणच डायरेक्टर आहेत. आणि हे रजिस्टर्ड ऑफिस जे आहे विलेपार्ल्याचं तिथे पण ही रेड सुरू आहे. एकूणच या कंपनीसह 12 इतर कंपन्या ज्याच्यामध्ये ते डायरेक्टर आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही रेड सुरू आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची ज्या ज्या बँकेमध्ये खाते आहेत, बोरिवलीतली SBI बँकेमधली 4 खाते असतील, HDFC बँकेमधलं खातं असेल, त्यांचे वेगळं करंट अकाउंट आहे, या सगळ्या ठिकाणी ही एकूणच कारवाई सुरू आहे असं दिसतंय. समाजवादी पार्टीनं या सगळ्या प्रकरणाला खरं तर बघताना ट्विट केलं आणि सांगितलेलं आहे की मागच्या इलेक्शनमध्ये जे घडलं त्याच्यानंतर आता मात्र बीजेपीची परम सहयोगी एकदम जवळची असलेली आयटीनं आता सपा MLC Pushpraj Jain आणि कन्नौजचे इतर जे अत्तर व्यापारी आहेत त्यांच्या ऑफिसेसवर आणि त्यांच्या कार्यालयांवर छापा मारायला सुरुवात केलेली आहे. आणि बीजेपी द्वारा एजन्सी या ज्या केंद्रीय एजन्सी आहेत त्यांचा दुरुपयोग केला जातो अशा प्रकारचे ट्विट समाजवादी पक्षाकडनं करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की कशा पद्धतीनं UP election 2022च्या पार्श्वभूमीवर एकूणच ही कारवाई करण्यात येते. तर समाजवादी पक्षानं बीजेपीवर घणाघाती हल्ला केलेला आहे. आणि आपण जर बघितलं की पुष्पराज जैनसह आणखी अत्तर व्यापारी आहेत जे पुष्पराज जैन यांच्याशी संबंधित आहेत किंवा त्यांच्या कंपन्यांशी संबंधित असलेले भागीदार आहेत, त्यांच्यावर ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आणि मुंबईसह उत्तर प्रदेशातल्या आता वेगवेगळ्या 50 लोकेशन्सवर ही कारवाई सध्या IT कडून सुरू आहे.
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. आता बघूयात या संदर्भात पुढे नेमकी काय कारवाई होते, पण आपण बघतोय की वेगवेगळी खाती जी आहेत पुष्पराज जैन यांची ती तपासली जातात.